लातूर धाराशिवला थांबे नाहीत, पण पुणे सोलापूर जिल्ह्यातील लहान सहान स्थानकांवर गाड्यांचं उधाण. मागील पंधरा ते वीस वर्ष निष्क्रिय खासदार आमदारांच्या कारभारामुळं मुरुड रेल्वे स्थानक रेल्वे सुविधांपासून वंचित. दोन हजार अकरा पासूनची मागणी अजूनही अपुरीच. मुरुड रेल्वे स्थानकावर एक्सप्रेस गाड्यांना थांबा देण्याची मागणी दोन हजार अकरा पासून सुरू आहे, मात्र आजतागायत येथील सुविधा अपुरी आहेत. अर्धवट प्लॅटफॉर्म, लूप लाईनचा अभाव, पिण्याच्या पाण्याची व इतर मूलभूत सोयींचा अभाव. थांबे कुठे? अन्यायाची आकडेवारी बोलतीय. हरंगुळ धाराशिव अंतर अठ्ठ्याहत्तर ते एकोणनव्वद किलोमीटर, एकही एक्सप्रेस गाडीचा थांबा नाही. कुर्डुवाडी पुणे मार्ग सोळा, अठरा, चोवीस, तीस, चाळीस, चौतीस आणि चाळीस किलोमीटर अंतरावर मुबलक थांबे. लातूरकरांसाठी सुरू केलेली हरंगुळ पुणे गाडी मुरुडवर थांब मात्र थांबत नाही. जनतेचा आवाज. पंधरा ऑगस्टला आंदोलन. स्वातंत्र्य दिनी मुरुड रेल्वे स्थानकावर हरंगुळ पुणे रेल्वे गाडीच्या ध्वजकाकडून ध्वजारोहण होणार असून त्यानंतर ठिय्या आंदोलन केलं जाईल. मुरुड सर्व एक्सप्रेसवर गाड्यांचा थांबा द्यावा, प्लॅटफॉर्मची लांबी व उंची वाढवावी, सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. लोकप्रतिनिधींचा इतिहास अपूर्ण वचने, शून्य कामगिरी. दोन हजार नऊ Congress जयंतराव आवळे, थांबा देण्याचं वचन पण ना थांबा ना भेट. दोन हजार चौदा भाजप सुनील गायकवाड, संसदेत विषय मांडलाच नाही. दोन हजार एकोणीस भाजप सुधाकर शृंगारे, फक्त Modi गुणगान, रेल्वे प्रश्नांवर मौन. दोन हजार चोवीस Congress डॉक्टर शिवाजीराव काळगे, बैठकीत विषय मांडला, निकालाची प्रतीक्षा. आमदार अभिमन्यू पवार दोन हजार अठरा ते एकोणीस तात्पुरता सहा महिन्याचा थांबा, कोविड काळात रद्द. पश्चिम महाराष्ट्रातील उदाहरण, सतत पाठपुराव्याचं ब फळ. जेऊर पुणे अंतर एकशे एकावन्न किलोमीटर, पास असूनही नियम बदलून बाराशे पन्नास प्रवाशांना दिलासा, कारण स्थानिक नेत्यांचा सततचा पाठपुरावा. मग मुरुडचे नेते काय करत होते? जनतेचा आरोप. हा प्रश्न आमच्या नेत्यांना कधी महत्त्वाचाच वाटला नाही. त्यांच्या निष्क्रियतेमुळे आमच्यावर अन्याय सुरू आहे. आज अकरा ऑगस्ट रोजी मुरुड रेल्वे संघर्ष समितीच्या वतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांना लातूर इथं निवेदन देण्यात आले. या निवेदनात मुरुड स्थानकावर एक्सप्रेस गाड्यांचा थांबा देणे, प्लॅटफॉर्मची वाढ व सर्व सुविधा उपलब्ध करण्याची मागणी करण्यात आली आहे. संघर्ष समितीनं इशारा दिलाय की लवकरच सकारात्मक निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबला जाईल. India news R seven, Prabhakar Sable.
माणसं आहे तिकडे दारूचे अड्डे असतील, दारूचे अड्डे उद्ध्वस्त करण्यासाठी आम्ही मुरुडमधले तरुण मंडळी बाबा समाजासारखे, आपल्या सोन्यासारखे, मी स्वप्नील नाण्यासारखे पोरं कधी या, पवन नाण्यासारखे आम्हाला कधी बी एक हात द्या. आम्ही आमच्या ह्याच्यावर आमच्या आमच्या ध- धमकीवर सगळे हे करू, परंतु आम्हाला तुम्हाला आम्हाला तुमच्या सहकार्याची ही आहे. आ- आणि तुमचा पंधरा ऑगस्टचा जो पंधरा ऑगस्टचं जे आंदोलन आहे त्या आंदोलना आपल्या गावचं जे पंधरा ऑगस्टचं आंदोलन आहे त्या आंदोलनाला जास्तीत जास्त प्रमाणात यशस्वी करण्यासाठी हनुमंत बापूंना मी विनंती करतो की पंधरा ऑगस्टला दहा नंतर मुरुड बंदची एक अ, घोषणा करावी, जेणेकरून व्यापाराच्या नादानं कुणी इथं घुटमाळणार नाही. इथं थांबून काय करायचं बाबा, दुकानदार बंद आहे, चला तिकडे जाऊन बघू तिकडे त्यांचं काय चाललंय. कारण की आंदोलनामध्ये मुंडके मो- वाढल्याशिवाय आंदोलनाला यश येत नाही, ते पण तितकंच महत्वाचं आहे. आणि मी एक माझ्या समाज बांधवाच्या अ, वतीने तुम्हाला शब्द देतो की त्या दिवशी पंधरा ऑगस्टला आमचे जे काही छोटे मोठे व्यवसाय असतील ते सर्व काही छोटे मोठे व्यवसाय सकाळपासून बंद ठेवून आम्ही तुमच्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहोत, एवढा मी मला शब्द देतो.
दूसरा एक महत्वपूर्ण सवाल ऐसा है कि लातूर रोड से कुर्डवाड़ी का जो सेक्शन है, एक तो उसको डबलिंग का काम जितना जल्द हो सके उतना चालू किया जाए. अगर डबलिंग के लिए टाइम लगेगा तो तब तक जो क्रॉसिंग्स है, क्रॉसिंग बहुत कम है. क्रॉसिंग बहुत कम रहने से बहुत बार ट्रेन को एक एक घंटा, आधा आधा घंटा स्टेशन पे रुकना पड़ता है क्रॉसिंग के लिए. तो ये जो डिले है, ये डिले कम करने के लिए क्रॉसिंग बढ़ाए जाए, जिसमें स्पेशली रिकमेंडेड क्रॉसिंग है जो लातूर रोड के लातूर रोड से लातूर के बीच में चौंतीस किलोमीटर का डिस्टेंस है, औसा रोड से ढोकी के बीच में लगभग चौंतीस किलोमीटर का डिस्टेंस है, सेंद्री से कुर्डवाड़ी के बीच में बीस किलोमीटर का डिस्टेंस है. अगर इस सेक्शन में क्रॉसिंग आप डेवलप करते हो तो क्रॉसिंग्स के लिए आसानी होगी और स्पीड बढ़ाने के लिए भी आसानी होगी, डिले टल जाएगा. तीसरी बात है, जो स्टेशंस का स्टॉप है मुरुड जैसे स्टेशंस पे, जो अभी तालुका लेवल के गांव हैं जहां पे कांस्टेंट डिमांड है स्टॉप्स के लिए, जो लातूर से C S M T Bidar, Bidar Latur C S M T जो सुपरफास्ट ट्रेन है, उसके लिए कांस्टेंट उन लोगों का डिमांड है कि उसको स्टॉप मिले, एक मिनट का क्यों ना मिले लेकिन मिले. तो उसके बारे में अगर कुछ वर्कआउट हो सकता है तो वो जरूरी है, क्योंकि बहुत बड़ा गांव वो तालुका लेवल का गांव बनता जा रहा है, वहां पे बहुत से लगभग पचास सौ गांव का संपर्क है रोज का, तो उन लोगों को आसानी होगी. उनको सभी लोगों को लातूर को आना पड़ता है या धाराशिव को उतरना पड़ता है, फिर वहां से जाना पड़ता है. तो उसके लिए आप अगर आ, कुछ कर सकते हैं तो ज्यादा अच्छा होगा. पूना से हैदराबाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.